बाप रखुमादेवी वरा उदारा सोयरा सगुण गुणाची या निर्धारा गुंतल्या ऐसी. मना पुरली हाव विश्वी अलंकारला देव की दिठी न विकारे अनुध्यासी येणे निवृत्ती दासे. खुणा दाऊनी सकळ सुखी सुखावोनी ठेले निज ध्यासी रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. धावा केला धावा श्रम होऊने दी जीवा. वर्षे अमृताच्या धारा घेई ओ संगाले कुरा. उशीर तो आता न करावा हीच चिंता. तुका म्हणे त्वरे वेग करी विश्वंभरे. देह हा प्रपंचाचा दास आहे महाराज, परंतु त्याच देहाला साधन मानून परमेश्वराला आर्त हाक मारली, ईश्वर इच्छेची आणि ईश्वराचीच कामे केली तर प्रपंच देहाचाही दास होऊन जातो महाराज. आम्ही प्रपंचाचे दास आहोत, परंतु अध्यात्मात माणूस जेव्हा पदार्पण करतो त्यावेळेस प्रपंचच देहाचा दास होऊन जातो. अर्जुन सामान्य नव्हता. अर्जुनाच्या श्वासातून प्रत्येक श्वासाला कृष्ण कृष्ण नाव ऐकू येत होतं महाराज. रुक्मिणी माता भगवंत बसलेले, तेवढ्यात नारद येतात आणि नारद स्वामी म्हणतात की अर्जुन आला होता ना, अर्जुन दिसत नाही. त्यावेळेस भगवंत म्हणतात अर्जुन आराम करतोय थोडा. आणि अर्जुनाला बोलवण्याकरता रुक्मिणी मातेला पाठवतात. रुक्मिणी माता जाते, त्या ठिकाणी बघतं तर अर्जुन खर्राटे मारत झोपलेला होता महाराज, घोरत होता. परंतु त्या घोरण्यातही रुक्मिणी माता इतकी मोहित झाली की स्वतःच कृष्ण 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 म्हणून त्या ठिकाणी नाचायला लागले.
रुक्मिणी माता कशी येणार म्हणून सत्यभामेला पाठवलं, सत्यभामाची तीच झाली. शेवटी नारद गेले, म्हणले प्रभू मीच बघतो काय आहे तर. नारदही त्या ठिकाणी तसेच झाले महाराज. अर्जुनाच्या रोम रोम मधून कृष्ण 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 अशी धुंद निघत होते आणि त्या धुंदीमध्ये हे बेधुंद नाचत होते महाराज. अर्जुन सामान्य नव्हता. सत्यभामा, रखुमाई, नारद अर्जुनाच्या त्या निघणाऱ्या ध्वनीमध्ये तल्लीन झालेले होते, एकरूप होऊन गेले होते त्या नामाशी. फक्त धावा करताना आमचा श्वासच भगवंताचे नाम होऊन जावं महाराज, मग भगवंत श्रम होऊ देत नाही, जीवाचाच स्वीकार करतो, अंगीकार करतो आणि अभिवचन देतो भगवंत. ज्यावेळेस आम्ही अनन्य भावे शरण जातो भगवंताला, त्यावेळेस आमचा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही अंग भगवंत सांभाळत असतो. पण त्याकरता भक्ती कशी पाहिजे? अनन्य भक्ती पाहिजे. अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानाम. आणि मग म्हणतात भगवंत योगक्षेमम वहाम्यहम. उगाउगी मदतीला धावून जात नाही महाराज. सर्व भावे अतिशय श्रद्धापूर्वक पूर्ण विश्वासानं भगवंताच्या ठिकाणी शरण जावं लागतं, त्यावेळेस अंगीकार करतो भगवंत. आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 19. यथा दीपो निवातस्थो निंजते सोपमा श्रुता योगिनो यच्चित्तस्य युंजते योगमात्मना. अर्थात निर्वात ठिकाणी, हवा नसलेल्या ठिकाणी दिवा जसा स्थिर तेजत असतो, प्रकाश देत असतो, तसा योगी त्याच्या शरीराच्या अंतर्रचनेत पूर्ण बदल होऊन चित्ताच्या ठिकाणी असलेलं विचाराचं वादळ समूळ निघून जातं, शांत होऊन जातं आणि तशा शांतपणे जळणाऱ्या दिव्याप्रमाणे तो योगी होत असतो. यावर भाष्य करताना माऊली 360 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तू प्राप्तीची चाड पाह वाहसी तरी अभ्यासी दक्षू न होसी, ते सांगपा काय होसी दुवाडपणा.
भिहसी दुवाडपणा. अर्थात तू प्राप्तीची चाड वाहसी, तू योग प्राप्तीची इच्छा मनात बाळगतोस, योगी व्हावं असं तुला मनोमन वाटतं अर्जुना, तरी अभ्यासी दक्षू न होसी. अभ्यासाच्या नावानं मात्र बोंबाबोंब आहे, त्यात तू लक्षच घालत नाही, तुझं चित्तच अजून एकाग्र होत नाही. भगवंत म्हणतात अभ्यासाच्या बाबतीत तू तत्पर असत नाहीस, अलर्ट पाहिजे, दक्ष पाहिजे, ती दक्षता तुझ्या ठिकाणी नाही. अभ्यासाच्या कठीणपणास भीतोस की काय तू? हा योग आपल्याकडून शक्य नाही अशी भीती तर तुला वाटत नाही ना अर्जुना? भगवंत म्हणतायत तू प्राप्तीची चाड वाहसी, तरी अभ्यासी दक्षू न होसी, तरी सांग पा काय भीसी दुवाडपणा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.